आपण पाहत आहात Action Maharashtra News.
एवढी बाहेर तुम्ही आमच्याकडे लक्ष देऊन हे बंद करा, नाही तर दगडफेक करायला वेळ लागणार नाही. हा, साहेब असू द्या, कुणी असू द्या, त्यांना भोंगळा करणार इथं. हा, त्याची पॅन्टच काढून पाठवणार, मग ते कुणी पण असू द्या, मोठा मंत्री असला तरी चालेल. काय आमच्यावर
काँग्रेस पक्षाचा डांबर प्लांट बंद, डांबर प्लांट बंद.
तनुजा दराडे, मी गणेशनगर येरवडा येथे राहते. माझ्या दोन्ही मुलांना आहे ना, म्हणजे टेरेसवर खेळायला जातात सकाळी, तर ते धुळीमुळं आणि ह्याच्यामुळं नाही का कपड्यांवरती पण खूप धूळ आहे आणि मुलांना पण खोकला, घसा खवखवणे, घसा दुखणे असे आजार म्हणजे चालूच आहेत. लहान मुलांना पण खूप त्रास होतो. सगळ्यांच्या घरामध्ये वयस्कर लोक आहेत, वयस्कर लोकांना पण श्वसनाचे किंवा दमा, घसा खवखवणे वगैरे आजार खूप वाढत चालले आहेत. तर याच्या डांबरी प्लांटमुळेच हे सगळं व्हायला लागले आणि टेरेसवरती झाडू वगैरे मारायला लागल्यानं खूप खूप अशी माती, डस्ट येते. आता इथून दोन किलोमीटर अंतर असेल आमचा एरिया आणि हे डांबरी प्लांट, तर तितक्या लांब ही धूळ जाते. तर प्रशासनाने याचा विचार करावा आणि लोक हा प्लांट बंद करावा ही नम्र विनंती.
डांबर प्लांट तुमच्या इथून किती जागेवर आहे?
दीड दोन किलोमीटर असेल.
बर.
हा आहे.
पासून पंचवीस वर्षापासून जे धूळ निघते, धूळ जी आता जे वयस्कर लोक असतात, तरुण असतात, त्यांच्या घशामध्ये जाते आणि त्याच्यापासून टीव्ही आजार होतो, दमा होतो, अशा लोकांना फार त्रास होतो. आम्ही अनेक वेळा या आंदोलनाचा विचार बी केला होता, परंतु त्यावेळेला इथले नगरसेवक आता निवडून त्यांनी काय या, या ठिकाणी लक्ष घातलेलं नाही. तरी या ठिकाणी आज काँग्रेस पक्षाने सर्वांनी एकमत मिळून आज जो आंदोलन घेतलं त्याबद्दल मी सर्वांचं मनापासून धन्यवाद मानतो. आणि येत्या काळामध्ये हा प्लॅन पूर्ण बंद झाला पाहिजे. माझं नाव नागेश भाडं ओळखतात तसं काय तसं, कारण या ठिकाणी आम्हाला विचारत होतो की बाबा कोणतरी आवाज उचलणार.
पाण्यावर धूळ येते, काळं सगळं पाण्यावर येतंय, सगळं कपड्यांवर येतंय, लेकरांना दम लागतो. त्याची काहीतरी सोय करा, हे बंद करा, इथं नाही चालायचं हे काय. आणि म्हातारे कोतारे माणसं आहेत, काय करणार, कोण लवकर दवाखान्यात पण घेत नाही त्यांना. आणि बारकाले लेकरांना पण आमच्या नाही काही इन्फेक्शन व्हायला लागलंय, पोटांवर सूज यायला लागली, लेकरं एकदम आमच्या आजारी पडायला लागले. आता आम्ही चार चार पाच पाच लाख रुपये दवाखान्यात भरू शकत नाही, ती इथं बंदच करून टाका, आम्हाला लय त्रास व्हायला लागलाय. आमच्या कपड्यावर सगळा थर येतो, पाण्यावर येतो, आमच्या जेवणामध्ये सगळं काळा काळ. ती पिशवी भरून ठेवली मी, पण विसरले आता आणायचं. आणि तेवढं ती आता मेहरबानी करून एवढी बाहेर तुम्ही आमच्याकडे लक्ष देऊन हे बंद करा, नाही तर दगडफेक करायला वेळ लागणार नाही. हा, साहेब असू द्या, कुणी असू द्या, त्यांना भोंगळा करणार इथं. हा, त्याची पॅन्टच काढून पाठवणार, मग ते कुणी पण असू द्या, मोठा मंत्री असला तरी चालेल. काय आमच्यावर आमचं तुम्ही देखरेख करणार तर तुम्ही पुढे येणार, नाही तर तुमचा काय उपयोग नाही.
फायदा नाही. दवाखान्यामध्ये सहज जर गेलं ना तरी त्यांना एक एक लाख रुपये भरायला लागतात. एक लाख रुपये कुठून आणायचे आम्ही दवाखान्यात जायला? कुठून आणणार? पन्नास हजार पन्नास हजार डिपॉझिट द्या तेव्हा एक बीपीची गोळी देतात.
मदतीला कोण येतं मग?
मग तुमचा दवाखाना काय फायद्याचा आहे? आणि तुम्ही आमदार खासदार काय फायद्याचे आहे आमच्या? हा, असा मोर्चा काढला की पोलिसाच्या गाड्या येतात, भरून नेतात. न्याय तर कुठंच नाही. मग आम्हाला कोण बघणार आहे ना? आम्ही खजाने भर टाकून बिल्डिंग बांधल्यात आणि मग लगेच जेसीबी लावून तुम्ही तोडणार, त्याचा उपयोग नाही. हे पहिला बंद करा, ह्याचा काही फायदा नाही आम्हाला. ह्याच्याने ना माणसं मरायला लागल्यात, हार्ट अटॅक यायला लागलाय माणसांना, उपयोग नाही त्या वस्तूचा काय सुद्धा. नाही, बंद करू नका. हा, हे बंद करा. हे तुमचं हे सगळं काय आहे ते काय उपयोगाचं नाही. ते माणसं मरायला लागले त्यांनी. नाही येणार तर मग काय आहे ती त्यांना प्रदक्षिणा दाखवू आपण. ठीक आहे, ह्यांना नाही का विस्तारला आपण मोठे मोठे होत्यात आणि गरीबाला किंमत देत नाही. त्याची किंमत तर करा ना, माणसाची किंमत करा, तरच तुमचं पुढचं काय आहे त्या संरक्षण होणार आहे. तुम्ही आम्हाला.
घर में भी पूरा वो काला काला आता है, टेरिस पे भी काला आता है. मेरे बच्चे जो को नवासी है उसको भी खांसी आती है, मुझे भी दम लगता है. और ये सब जो डामर प्लेन है ना, वो बंद करो और फिर से आन, ये चालू नहीं होना चाहिए और बंद होना चाहिए. दम लगता है बच्चे लोग को भी, खांसी बुखार से बार बार तकलीफ होती है.
आहे. आपल्या इथं खूप दाट वस्ती आहे आणि गोरगरीब जनता राहत आहे. यांना प्रशासनाला याचं गांभीर्य नाही की यांच्या आरोग्यावर काय परिणाम व्हायला लागलेत. रात्री जेव्हा हा प्लॅन चालू करतात तर सकाळी पहाटे पाच वाजेला हा प्लॅन चालू असतो. आपली गोरगरीब जनता, आपले छोटे छोटे घर आहेत, मग आपले व्हेंटिलेशनसाठी, हवेसाठी आपण खिडक्या उघड्या करून ठेवतो आणि त्याचा हा आपल्या श्वसनावर त्रास होतोय. आपण जेव्हा झोपेत असतो तो आपल्या ते श्वसनात जात असतं, कारण ही कंपनी रात्रभर चालू असती. आपले जे लहान लेकरं आहेत, वयस्कर आहेत, हा सगळ्यांना प्रॉब्लेम होतोय. आज हा दोन किलोमीटर रस्ते जाती म्हणल्यावर पंधरा सोळा हजार कुटुंबाच्या जीवाशी हे कॉर्पोरेशन खेळत आहे. यांना याचं काही गांभीर्य राहिलं नाही. तर माझी प्रशासनाला विनंती आहे, हे आंदोलन छोटं समजू नका. ज्या दिवशी तुम्ही प्लॅन चालू करणार आहे यापेक्षा जास्त लोक या ठिकाणी येणार आहे. मला तुम्हाला विनंती आहे, मी ज्या ज्या वेळेस तुम्हाला फोन करणार आहे, आमच्या या पक्षामुळं इलेक्शन असं डोक्यात आणू नका, पण तुमच्या जीवासाठी, तुमच्या आरोग्यासाठी आता तुमच्या सगळ्यांचे नंबर, मोबाईल नंबर इथं द्या. ज्या वेळेस प्लॅन चालू होईल, एक मेसेज टाकला, फोन केला की तुम्ही सगळ्यांनी इथं आले पाहिजे आणि आपण त्या प्लॅन चालू करून द्यायचं नाही. हे शंभर टक्के आपण इथं यावेळेस आपण शब्द घ्या, आपण सगळ्यांनी हे मिळून बंद करायचंय आणि गोरगरिबांचं आरोग्य हे आपल्याला चांगलं ठेवायचं आहे. धन्यवाद.
होतो. प्लांटच्या बाजूला लागूनच आमच्या दोनशे कुटुंब, दोनशे फ्लॅट दोनशे फ्लॅट आहे. त्या दोनशे मध्ये सर्व लोक आजारी पडतात, त्रास होतात आणि आमच्या प्लांटच्या बाजूला माणिक नगर आहे, सुरक्षा नगर आहे, या सर्व लोकांना भरपूर त्रास होते. आणि आम-, आम्ही, आम्ही जसं इथं प-, जेव्हापासून राहत आहे आम्हाला त्रास जास्त होत असतं. काय कारण की एवढे लोक इथं असून बी एवढ्या लोकांना त्रास सहन करावा लागतं. सर्व लहान लहान लेकरं आजारी पडतात, मोठे मोठे म-, वय, वयोवृद्ध लोक त्यांना दमाचे त्रास होते, त्यांना ब-, श्वास घेण्याची त्रास होते. यासाठी आम्हाला कॉर्पोरेशनला विनंती करतो की या प्लांट बंद करा, कारण की या प्लांट माध्यमातून येणाऱ्या दिवसामध्ये सर्व लेकरं आजारी पडतात, आणखी त्रास जास्त हो-, होत राहणार. यासाठी सब-, आम्हा-, आमच्या येरवडा भागातून आम्ही विनंती करतो, तुम्ही लवकरात लवकर हे प्लांट बंद करा.
बंद येरवड्यातील बंद प्लॅन, लोकांचा जीव, लोकांचं आरोग्य, नागरिकांचं आरोग्य, रहिवाशांचं आरोग्य, कॉलेजच्या मुलांचं आरोग्य, युवकांचं आरोग्य, वयोवृद्धांचं आरोग्य. या ठिकाणी पुणे शहर जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीनं वडगाव शेरी विधानसभा मतदारसंघ व येरवडा ब्लॉक ब्लॉक काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष सन्माननीय रमेशजी सकट, या ठिकाणी नगरसेविका आमच्या भगिनी अश्विनीताई लांडगे, त्याचप्रमाणे स्वीकृत नगरसेवक राकेश चौरे, शिक्षण मंडळाचे माजी चेअरमन आरंभा वाघमारे, विनयजी माळी, संजयजी दैवाते, त्याचप्रमाणे या ठिकाणी सोहोत्रा साहेब, अग्रवाल साहेब, मकसूद साहेब, आल्हाट साहेब, हसन आप्पा साहेब, गणेश संतोषजी आरडे नगरसेवक माजी, त्याचप्रमाणे इतर सर्व पदाधिकारी विल्सनजी चंदेलवाल, या ठिकाणी अमरजी मानले, त्याचप्रमाणे बऱ्याच दिवसांनी आमचे मित्र नागेशजी भालेराव यांचा देखील या ठिकाणी सहभाग झालेला आहे. त्यांचं देखील काँग्रेस कमिटीच्या वतीने या ठिकाणी आम्ही स्वागत करतो. आणि या ठिकाणी माता भगिनी आणि यशस्वी हे आंदोलन करण्यासाठी ज्या सगळ्यात जास्त आज गुरुपौर्णिमेच्या सर्व भगिनींना, आदरणीय आदरणीय सर्व वयोवृद्धांना, मित्रपरिवारांना या ठिकाणी मी काँग्रेस पक्षाच्या वतीनं शुभेच्छा देतो आणि त्यांचे आशीर्वाद घेतो. या ठिकाणी रमेश सकट आणि सर्व कमिटीच्या पदाधिकाऱ्यांनी हे जे आंदोलन केलं, या आंदोलनाला आपण सर्वजण उपस्थित राहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे या ठिकाणी या ठिकाणी स्वागत करतो. यानंतर.
सत्य बातमीसाठी बघत रहा Action Maharashtra News.